नमस्कार मित्रांनो, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हे 7 आयुर्वेदिक उपाय लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांसाठी खास. तुमचं मूल अभ्यास विसरतं का? किंवा वडीलधारी मंडळींना गोष्टी लक्षात राहत नाहीत का? स्मरणशक्ती कमी होणं आजच्या काळात सर्व वयोगटात दिसून येते. पण काही नैसर्गिक उपाय, योग्य आहार आणि आयुर्वेदिक पद्धती वापरून आपण मेंदूला पुन्हा तीव्र आणि सक्रिय करू शकतो. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत 7 चमत्कारी उपाय, जे लहान मुलांसाठी सुद्धा योग्य आहेत आणि वृद्धांसाठीही उपयोगी आहेत. उपाय 1, बदाम आणि दूध. बदाम म्हणजे बुद्धीचा खजिना. रात्री 5 बदाम पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्याची साल काढून दुधासोबत खा. यात व्हिटॅमिन ई, ओमेगा 3 आहे, जे मेंदूला पोषण देतात. उपाय 2, ब्राह्मी व शंखपुष्पी. ब्राह्मी ही आयुर्वेदातील मेंदूवर्धक औषधी आहे. ब्राह्मीचा काढा किंवा ब्राह्मी घातलेले सिरप, गोळ्या बाजारात मिळतात. शंखपुष्पीसोबत घेतल्यास स्मरणशक्ती झपाट्याने वाढते. उपाय क्रमांक 3, ध्यान आणि श्वसन. दररोज 10 मिनिटांचे ध्यान आणि अनुलोम विलोम सारखे श्वसन प्रकार मेंदूला ऑक्सिजन पुरवतात. यामुळे मेंदू ताजातवाना राहतो आणि लक्ष केंद्रित करणे सोपे जाते. उपाय क्रमांक 4, योग्य आहार. मेंदूच्या कार्यासाठी योग्य आहार अत्यंत महत्त्वाचा आहे. रोजच्या आहारात आवळा, अक्रोड, ताजे फळ, हिरव्या भाज्या यांचा समावेश करा. प्रोसेस फूड टाळावे. उपाय क्रमांक 5, हळद अधिक दूध. हळद म्हणजे नैसर्गिक अँटी इन्फ्लॅमेटरी औषध. रात्री झोपण्याआधी कोमट हळदीचे दूध घेतल्याने मेंदूवर शांत प्रभाव पडतो आणि लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते. उपाय क्रमांक 6, नियमित झोप. मेंदूला विश्रांती मिळाल्याशिवाय तो योग्य काम करत नाही. लहान मुलांनी 9 तास आणि वृद्धांनी 7 ते 8 तास झोप घ्यावी. उपाय क्रमांक 7, गोतुकोला.
गोतुकोला ही आयुर्वेदिक वनस्पती आहे जी मेंदूतील रक्तप्रवाह वाढवते. गोतुकोलाचा रस किंवा गोळ्या आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सहज मिळतात. आणि काही बोनस टिप्स. परीक्षेच्या काळात मुलांनी चहा कॉफी कमी करावी. वयस्कर लोकांनी क्रॉसवर्ड, सुडोकू वाचन चालू ठेवावं. सोशल इंटरॅक्शन वाढवा, ते मेंदूचे व्यायाम आहेत. हे उपाय तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या स्मरणशक्तीला तेजीत नेतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा नैसर्गिक उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.